सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीदिनी पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो त्याचे औचित्य साधून राष्ट्रवादी युवक काँग्रेस धुळे यांच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे शिरपूर तालुक्यातील पत्रकार बांधवांचा भेटवस्तू व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट आशिष कुमार अहिरे जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस धुळे यांनी मनोगत व्यक्त करत सांगितले की सर्वसामान्य कुटुंबातील तरुण राजकारण करत असताना त्यांना खऱ्या अर्थाने मोठे करण्याचे काम जर कोणी करत असेल तर ते पत्रकार बांधव आहेत त्यांनी केलेले कामे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचे काम वृत्तपत्र करत असते त्या वृत्तपत्राची बातमी त्या पत्रकार बांधवाच्या लिखाणातून येत असते आणि त्यामुळे पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनी सत्कार करणे कर्तव्य समजत काणी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला असे सांगितले यावेळी तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार अशोक श्रीराम अरुण दलाल उदयचे संपादक रत्नदीप सिसोदिया राजेंद्र पाटील विजय राजपूत सचिन पाटील महेंद्र जाधव राजेंद्र जाधव अमोल राजपूत बीका चव्हाण राजेंद्र हजारे शिवाजी थोरात मोहसिन शेख आदी पत्रकार बांधव उपस्थित होते याप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शिरपूर अध्यक्ष कुबेर सिंग जमादार कार्याध्यक्ष दुर्गेश पटेल बाळकृष्ण पाटील अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष वाजितभाई शेख अल्पसंख्याक शहराध्यक्ष जाकीरभाई शेख जिल्हा उपाध्यक्ष गौतम थोरात जिल्हा संघटक शंभू खेरणार बाबा कलंदर राजमाळी आसिफ कुरेशी जहूर खाटिक आदी पदाधिकारी उपस्थित होते